पिंपरी चिंचवड येथील शंभरावा अखिल भारतीय नाट्य संमेलनाचा कार्यक्रम आटोपून मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे मुंबईच्या दिशेने जात असताना खालापूर टोल नाक्यावर हजारोंच्या संख्येने गाड्या टोलवर पाच किलोमीटरच्या रांगेमध्ये तासन तास ट्रॅफिकमध्ये अडकल्या होत्या. लोकांची होत असलेली गैरसोय पाहून स्वतः राज ठाकरे टोल नाक्यावर गेले. अडकलेल्या अँब्युलन्सला रस्ता करून दिला. राज ठाकरे यांनी आपल्या शैलीमध्ये मॅनेजरला दम देऊन तासन तास अडकलेली ट्रॅफिक काही क्षणामध्ये सोडवली. पाहूया याच घटनेची काही दृश्य. JUNNAR TIMES, खालापूर.
बोलो बोलो बोलो.
परत बांबू लावला ना तुमच्या सगळ्यांच्या बाबू लावली. एक जरी गाडी आपल्या याद राखतो होता. माहिती का कुठपर्यंत ट्रॅफिक येतो? बांबू लावला ना तुमच्या सगळ्यांच्या बाबू लावली. एक जरी गाडी आपल्या याद राखतो होता. माहिती का कुठपर्यंत ट्रॅफिक येतो? असं करून.